एवढा टाइम लावत असता का? हा थोबड आणू का तो? त्याच्यामुळेच या पोरीच्या गाडीवर बसत नाही मी. कुठून कुठून गाडी काढते आता. बघा बाहेर असं वातावरण आहे आज, जास्त ऊन पण नाहीये आणि जास्त सावली पण नाहीये. हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? मी अक्षदा. तर आज मी उठलेली आहे आता आणि आंघोळ पण झालेली माझी आणि आज मी जाणार आहे एका स्पेशल पर्सनला भेटायला. सो आम्ही खूप दिवसांपासून प्लॅन करत होतो, पण आमची काही भेटच होत नव्हती. कधी तिला टाईम नव्हता, कधी मला टाईम नव्हता. सो मी आता आंघोळ वगैरे करून रेडी झालेले आणि फटाफट तुम्हाला मी माझी रूम दाखवून देते एकदा. थोडीशी किती घाणपणा करून ठेवला मी, पण आता मला आवरायला बिलकुलच टाईम नाही आहे. हे बघा, हे तुम्ही जुन्या रूमला पण बघितलं होतं. इथं लिहिलेलं आहे ॲश, जो चिंदीपणा केलेला आहे मी, माझं स्वतःचं नाव बदललेलं, thank you. आणि हे काही माझे फोटोज आहे, मेमरीज. तरी अशी रूम आहे आणि हे कालच्या शूटचा पसारा आता तिथंच पडलेला आहे तसाच. आणि मागं किचन वगैरे. आता ऑलरेडी वाजले 2 आणि मला लवकर जायचं आहे, तर फटाफट रेडी होऊया. ते बघा, माझे केस परत थोडेसे वाढून गेले आणि ह्यावेळेसचा हेअरकट खरंच खूप छान झालेला होता. आणि बघा ना, स्किन किती छान दिसते. म्हणजे कधी कधी ना मलाच माझी स्किन एवढी जास्त आवडते ना यार, खरं मी जपते म्हणून आहे बरं का. तुम्हाला पण तेवढंच केअर करावं लागेल स्किनची. तुम्ही बघा, ग्लो बघा, ग्लो. हाय हाय अक्षदा ओ, हे जादा होतंय आता, पण मग ठीक आहे. आता शीतल पण येणार आहे, तर आम्ही दोघी जाणार आहे. सो पटकन आवरते आणि हातचा डबा तर ते पहिले पटकन रेडी होऊन येते. तर गाईज, आता मी रेडी झालेले आहे आणि सध्या मला फक्त एकच हेअरस्टाईल आहे, ती जी की हे बन बांधणं. आणि हा बन पण छान दिसतो मला. तर थोडंसं टकलं बिकलं झाकली हे आपण आपलं. आणि रूमची हालत मी अजून खराब केलेली, थोडीशी डार्क सर्कल पडायला लागले, पण ते ॲज you know की सगळ्यांनाच असतात. सो मी काही त्याचं एवढं जास्त टेन्शन नाही घेत. तर मी तुम्हाला थोडंसं बाहेरचं वातावरण पण दाखवून देते. स्टँडवरून काढते हा पसारा आत्ताच. तर हे बघा, बाहेर असं वातावरण आहे आज. जास्त ऊन पण नाही आहे आणि जास्त सावली पण नाही आहे आणि एकदम छान वातावरण झालेलं आहे. पावसाने लय वैताग दिला होता काही दिवसांमध्ये. हे आमची अशी पार्किंग आहे खाली. सो आता तर शीतलचा वेट करते आणि फक्त शीतलचा वेट करते आणि शीतल आली की मग आम्ही निघूया. सो चला गाईज, पटकन आपल्या आपल्या घरात, कारण जास्त उन्हामुळे स्किन डॅमेज होऊ शकते. आणि हा घाम बघताय का तुम्ही?
बस तोंडाला काही लावलं पाहिजे मी, बास. सगळीकडून आहे ना डायरेक्ट धारा लागत्या, त्याच्यामुळे मला काही सूट बी होत नाही. आता पटकन ही पोरगी आली का आम्ही निघतो आणि बॅगमध्ये स्टोल वगैरे भरून घेते मी. तर आपण भेटूया डायरेक्ट त्या स्पेशल पर्सनच्या ठिकाणी आणि तुम्हाला पुढे बघायला खूप मज्जा येणार आहे, कारण की मी खूप दिवसांपासून प्लॅन करते गाईज. मग एवढं दिवसांचं भेटायचं तिला आणि कळलंच तुम्हाला मी कोणाला भेटणार. तर गाईज, मी अर्धा तासापासून आवरून बसलेले आणि ही पोरगी मला बोलली होती फक्त 15 मिनिटात येते मी. आता ही जर आली नाही ना 15 मिनिटामध्ये अजून, तर इतक्या शिव्या घालणार आहे मी हिला, कारण बाहेर आभाळ यायला लागलोय आणि माझा प्लॅन जर कॅन्सल झाला तर या पोरीची आज खेर नाही. कधी येते काय माहिती, आता अजून आलेली नाही आहे. आणि तिथून पुढं तिचं आवरायचं आणि ते आणि परत मला लय जीवावर आल्या. तर गाईज, एक तासापासून मी या पोरीचा वेट करत होते आणि ही आत्ताशी आलेली. एवढा टाइम लावत असता का? हा थोबड आणू का तो इकडं पाय. कस काय लेट आली, कस काय लेट आली, एवढी लेट कस काय आली? कशी आम्ही सांगलो माझ्याकडून वाडा उद्योग करायचे नुसते. पुसायला आता टिश्यूच आहे इथं पाय, टिश्यूने पुसून घे. आम्ही पटकन निघतो आणि खूप जास्त लेट झालेला आहे आम्हाला. 3 वाजले ना, वातावरण बी पूर्ण पावसाचं झालेलं. तर चलो जल्दी से चलते हैं. तर गाईज, आम्ही आता निघाल. आता शीतल चालवणार आहे गाडी. ए रामकृष्ण हरी. चलो शीतले. श्री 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 सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बघा गाईज, याच्यामुळेच या पोरीच्या गाडीवर बसत नाही मी. कुठून कुठून गाडी काढते आता. ही कोणती जागा आहे बरं गाडी नाही की. आणि आज एक तर बाजार भरलेला आहे समोर, एवढी गर्दी आहे म्हणून आता मला चालून दे का शितले. अय इथून नाही, पेट्रोल टाकल्यावर फक्त ते पायावर ससुरी. आता आरामात काढ बरं का ग. आणलं बाबा कसं तरी. बघा किती जास्त गर्दी आहे आज. आज चाकणचा बाजार भरलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहे आता. तर गाईज, आता खूप जास्त भूक लागली होती गाडी चालून चालून. आम्ही काही खाऊन नव्हतं आलो, म्हणून आम्ही इथं आता नाश्ता करतोय. तर नाश्तामध्ये आम्ही घेतलं होता एक वडापाव आणि हे. आणि ही पोरगीचं चालू आहे कंपनीचंच काम, आज सुट्टी आहे तरी बी तिचं काम चालूच आहे. तर करतो आता थोडासा आणि जाऊया मग स्पेशल पर्सनला भेटण्यासाठी. तर गाईज, आपण ज्या स्पेशल फ्रेंडला भेटायला इतक्या लांब ट्रॅव्हल करून आलेलो आहे, तर फायनली आपण तिथं आलेलो आहे आता. तर चला आपण जाऊन तिला भेटूया.
आपण
ये ना तू.
तर गाईज, तुम्ही सगळ्यांनी हिला बघितलंच असेल, हिचे ब्लॉग खूप छान असतात. मला किती दिवसांपासून ऋतुजाला भेटायचं होतं. आमचं खूप दिवसांपासून प्लॅन चाललेला होता, पण फायनली आज तो दिवस आलेला आहे आणि मी तिला भेटलेले आहे. तर खूप छान वाटतंय ऋतुजा तुला भेटून.
मला सुद्धा. आमच्या एवढ्या दिवसापासून चालू होतं भेटू भेटू, पण वेळच भेटत नव्हता. तिचा पण जॉब असतो, माझा पण जॉब असतो, पण फायनली आज तो दिवस आलेला आहे आणि आम्ही भेटलोय.
हो, तर ही पण ब्लॉगिंग करते. तुम्ही सगळ्यांनी हिचे ब्लॉग बघितलेले असतील आणि तुम्ही सगळे पण जाऊन हिला फॉलो करा, तिचे ब्लॉग चेक करा. अजून यामध्ये
यामध्ये घर बघा.
तर.